महिलांनी दारूचा साठा जप्त करून दारू विक्रेत्यास चोपले आणि दिले पोलिसांच्या ताब्यात. nanded जिल्ह्यातल्या hadgaon तालुक्यातील मौजे येवली गावातल्या महिलांनी शनिवारी भल्या पहाटे सापळा रचून अवैधरित्या विक्रीस येत असलेल्या दारूच्या वाहनाला अडवत दारूचे 3 बॉक्स जप्त केले आहेत आणि आरोपी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. मागील 3 ते 4 वर्षापासून येवली गावात अवैधरित्या दारू विक्री मोठ्या प्रमाणात होत होती. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या त्रासाला कंटाळून महिला व ग्रामस्थांनी पोलीस ठाणे ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पत्रव्यवहार केला, मात्र येथील दारू विक्रेत्यांवर काही परिणाम झाला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी पुढाकार घेत शनिवारी दारू विक्रेत्यास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. यापुढे दारू विक्रीवर आळा न घातल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थ महिलांनी दिला आहे.
माल धरला आता या मालाचं कसं करायचं होय, अजून विकायचं होय की अजून काय गावात चालू ठेवायचं होय की बंद करायचं होय? हे बंद करावं लागते मग गावातला माल आमच्या.
आमचे लेकरं पियलेत, आमचं नवरा दररोज दारू पियला, दररोज मारते, घरामध्ये दररोज किरकिर आहे, भाकर भाजी फेकून देते. असं दारूच्या पाय किती नुकसान व्हायला आमचं. 100 रुपये 200 रुपयाचं रोज करा की काय करा.
आम्हाला लई त्रास आहे सर या दारूसाठी. त्या गावामध्ये मुलगा याच्यासाठी ऍक्सिडेंट होऊन गेला, सगळा संसार उद्ध्वस्त झाला, गाव उद्ध्वस्त व्हायला. एका एका घराने एवढ्याले बक्सा आले ना, तर आम्ही कसं जगाव? काय आमची सुधारणा होईल, काय हे होईल?
येवली येथे आज गावकऱ्यांनी आणि महिलांनी सर्वांनी मिळून आम्ही आज या ठिकाणी दारू पकडली. दारू पकडत असे म्हणजे रोजच दारू चालू आहे आमच्या गावामध्ये, पण हे सकाळी टाकतात, कधी रात्री आणून टाकतात, असं सापडत नाहीत. पण आज आम्ही सापळा रचून ही दारू आज पकडली. अतिशय आमच्या गावामध्ये या दारूमुळे दयनीय अवस्था झालेली आहे. पोलीस प्रशासनाला सांगितलं आहे, कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे, तहसीलदार साहेबाला आम्ही अर्ज दिले, तेच लोक आमच्यावर केस करायलेत. जे आता आम्हाला गावामध्ये जगू देणार आहे. दारू पिऊन आमच्या घरी माणसं पाठवून आम्ही जर दारू बंद करतो म्हणून दारू विकणारे, मग ती पंचाबाई असो, सुभाष खांजोडे असो, तुकाराम हिंगेवाड असो, यांच्याकडे ही दारू चालू आहे. यांची नावंसुद्धा आम्ही अर्ज देऊन नावं टाकूनसुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्याला कळवलं आहे, पण दारू काही बंद होत नाही या लोकांची. आणि त्यांना ते काय म्हणतात, आम्हाला काय झाटा कोणाच्या काही होत नाही, दारू तुमची कशी बंद होते, आम्ही करत नाही, हे वारंवार त्यांनी सांगायले. प्रशासनाला, शासनाला आव्हान देत आहेत आणि या आव्हान कुठे ते थांबलं पाहिजे. म्हणून मी आज हे धाडशी कारवाई आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून केलेली आहे. आता या कारवाईनंतर काय प्रतिक्रिया, काय शासन काय निर्णय घेते याच्यावर आपण बघू, नाहीतर मग आता पर्यायच नाही, आम्ही ग्रामपंचायतला खुलेआम दारू विकणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करतो.